नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर तालुक्यातील इंदिरानगर येथे घडलेल्या घटनेत पल्लवी सागर गंगावणे, वय वर्ष तीस, यांना काही अनोळखी महिला व घर मालकीण अनिता मच्छिंद्र रहाणे यांनी मिळून घरात घुसून मारहाण, शिवीगाळ कसे सोन्याचे गंठण व मोबाईल हिसकावून नेल्याचा आरोप करण्यात आला. या दरम्यान पल्लवी गंगावणे यांच्यावर जातीय अवमानकारक भाषा वापरण्यात आली असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीनं दिली आहे. या प्रकरणात अनिता रहाणे यांचे पती मच्छिंद्र रहाणे हे तलाठी पदावर कार्यरत असून त्यांच्यावर शासकीय पदाचा गैरवापर केल्याचा आरोप आहे. वंचित बहुजन आघाडी अहिल्यानगरतर्फे पोलिसांना दिलेल्या निवेदनात या वर्तनाचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. संघटनेनं मागणी केली की तलाठी मच्छिंद्र रहाणे यांची सर्वांगीण पार्श्वभूमी तपासावी, स्थानिक नागरिकांकडून त्यांच्यावर वर्तनाची माहिती घ्यावी, त्यांची मिळकत, बेकायदेशीर संपत्ती व आर्थिक व्यवहाराची चौकशी करावी, महिलांचा विनयभंग व पदाचा गैरवापर केल्याबद्दल शिस्तभंगाची कायदेशीर कारवाई करावी. तसेच पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख साहेब यांनी असे आश्वासन दिलं की या प्रकरणातील आरोपी तपशील सर्व आरोपी यांच्यावरती योग्य ती कारवाई होईल, एकही आरोपीला सोडणार नाही असं आश्वासन देण्यात आलंय. या प्रकरणी योग्य ते तपास लागला नाही तर आंदोलनकर्त्यांनी कर्त्यांच्या वतीने आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला. निवेदन सादर करताना वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी गौतम पगारे, वैभव मोकळ, संदीप मोकळ, महेश पाखरे, रवी पवार, संजय भालेराव, शैलजा साबळे, अरुणा पंडित, मनीषा ब्राह्मणे, संगीता जगधने, संगीता मिसाळ, सविता भालेराव आदी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. निर्भिड ज्योत न्यूज प्रतिनिधी, नाशिक. अशोक पगारे, उपसंपादक.